अरे आलं का लाळ चाटत नुसती? हा लाळ गळ्या. अरे तुला काही कळत नाही का रे? बाया बायांचं काहीतरी असतं जरा सिक्रेट पॅन.
बरं ऐका की, गंगेने का नाही पन्नास रुपये सांगितलं.
हा कशाला?
इथनं पुढे जर तो दहा रुपये लागला ना तुमचं आणि माझं भांडणच होणार आहे मॅडम.
अगं असं काय, एक तर माझं पैसे बी गेलं आणि वरनं तूच मला भांड.
हा मग काय?
अहो मॅडम, मी दारू बिरू पेत नाही आता.
हा
सासरीने मला आहे का नाही व्यसन मुक्ती केंद्रात दोन महिने ठेवलं होतं, दोन महिने.
हा
अहो आता आपल्या पूर्ण कोण गेलं?
सरपंच.
हा सरपंच आणि त्याच्याबरोबर ती नटी कोण होती ना, मला ते डोक्यातच बसले. अगोदर आपण सरपंचाच्या घरी जाऊ आणि बघू की मला ती बघायचीच हिरोईन कोण आणली त्याने एवढी देखणी यार.
होय अगं.
आता मी आलोय राजा, बघू कोण कसं काय काय करतय. आख्या गावाचा नाही वाजवला बाजा तर नाव सांगणार नाही राजा. हा
असं नका अहो, नाहीतर चला गुसा घरात. मला गंगी म्हणतात, गंगी कोणाच्या बापाला घाबरत नाही, तुम्हाला बी माहिती. चला.
अय अय या खाली इकडं, अजून भाकरी येवायच्या त्या तवरच आल्या मागायला, या खाली.
नाही नसलं काय नसलं अजिबात.
गावा मला कालवडी धुया लावले ते आणि शो लग्न करून आला ना, आम्ही असं फिर फिरतोय गावात रणकेवानी. जातो मध्ये तिकडं.
अ थांबा, अजून ओळख व्हायच्या आधी ही बाई तर भांडायच लागली.
हा नाहीतर काय, त्या सरपंचाने हिच्या नवऱ्याच्याच कानावर घातलं पाहिजे मॅडम पहिलं. हा वास्तीर ना अंगावर कशी काय पाहिजे ती एखादी.
मग काय तर.
नीट नीट बोला माझ्या नवऱ्याला, माझ्या समोर नीट बोलायचं.
हा, ते टकल्याला काही नीट बोलायचंय तेव्हा.
तर गावात एवढा मोठा बदल. हा आणि त्या सरपंचानं बी आमच्यावर राहून नवी गाडी आणून ठेवलाय वय. आम्हाला काम मिळेल का नाही? हा
अरे तुम्ही कुणाच्या पण घरात भिकाऱ्याने शिरताय?
भिकारी म्हणजे भिकारी म्हणजे काय तुम्हाला भिकारी भिकारी दिसतोय काय?
हा मग भिकारी जाई तर काय?
जाऊ दे मरू दे, त्या सरपंचाला बघू चला. आपलं तुला तुला भांडली ते.
मग काय तर, अहो माझ्याशी भांडणारी आणि माझ्यावर वाद घालणारी अजून फायदा व्हायची.
पायदा व्हायची झाली, सरपंच घेऊन आला तिला.
माझ्याच घरात येऊन मलाच भांडतीय, तुझा काय संबंध आहे? तू घरात ना बाहेर जायचं.
ओय, काय संबंध आहे?
ए चल.
त्या सरपंचाला येऊ दे, तुझं कसं नऊ मारायला ते केलं. सुन्या, तुला माहिती का मॅडमनी मला धरली, नाहीतर तिला ऐक नाही लोळावलीच असती खाली गंगी नाही.
पालती घालून तुडवाय पाहिजे होती तुम्ही.
हा ह्याला म्हणतात माझा लाडका दीर.
अरे.